मोदी म्हणजे मोदी, अब की बार 400 पार. हा विखे विरुद्ध पवार ही लढाई अनेक वर्षांपासून या महाराष्ट्राच्या जनतेने पाहिली आहे. मला माझी विजयाची खात्रीपेक्षा मला एकच माहिती आहे की देशाने 2024चा निर्णय केला आहे, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच होणार आणि नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी मला लोक निवडून देतील हा आत्मविश्वास आहे. हे पहा, विखे विरुद्ध पवार ही लढाई अनेक वर्षांपासून या महाराष्ट्राच्या जनतेने पाहिली आहे. आम्हाला कसं अडचणीत आणता येईल यासाठी अथक 40 वर्षापासून एका परिवाराने प्रयत्न केले आणि प्रत्येक वेळेस या जिल्ह्याची जनता त्या षडयंत्राला तोडून पुरून उरलेली आहे. यावेळेस पण तेच होणार, याच्यामध्ये काही बदल होणार नाही. फक्त आणि फक्त मोदी, मोदी म्हणजे मोदी, अब की बार 400 पार हाच आमचा नारा आहे. कोणी काही म्हणू, 400 पार एनडीएची सीट येणार आणि पूर्णपणे पूर्ण बहुमत आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या पाठीमागे उभं राहणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.